नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news channel. My Marathi 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत मुळशी तालुक्यातील काशिक या ठिकाणी. काशिक गावावरनं जो आपल्याला जो रस्ता दिसतोय, हा रस्ता आहे काशिक डोंगरावरील वनविभागाच्या हद्दीमध्ये. वनविभागाच्या हद्दीतनं आपण प्रवेश करत असताना वनविभागाच्या हद्दीमध्ये केलेलं हे अतिक्रमण एका बिल्डरकडनं ह्या ठिकाणी वनविभागाच्या हद्दीत रस्ता करण्यात आलेला आहे आणि यांची कोणत्याही पद्धतीची परवानगी किंवा पूर्वकल्पना ही मुळशी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना न दिल्याने या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती वृक्षतोड करून, जमीन उत्खनन करून, जमिनीचं सपाटीकरण करून खरं तर हा वनविभागाच्या हद्दीमध्ये रस्ता तयार करण्यात आलेला आहे. मग या रस्त्याचं उपयोग हा एका बिल्डरने आपल्या स्वतःच्या मालकी हक्कामध्ये जाण्यासाठी हा रस्ता तयार करण्याचा घाट खरं तर या ठिकाणी घातलेला असून केलेलं अतिक्रमण हे आपल्यासमोर निष्पन्न होत आहे की वनविभागाच्या हद्दीमधनं हा केलेला रस्ता गतवर्षी याच ठिकाणी आदिवासी समाजाच्या बांधवांना घरकुल योजना मंजूर करण्यात आली होती आणि याच त्यातल्या काही ठिकाणी घरकुलाचं बांधकाम सुरू असताना वनविभागाच्या माध्यमातून या ठिकाणी अतिक्रमण झालं म्हणून आदिवासी समाजाच्या लोकांची घरं या ठिकाणी काढण्यात आली होती आणि या ठिकाणी आज बिल्डरचं अतिक्रमण मुळशी विभाग वनविभागाला याची कल्पना मिळाली असता मुळशी वनविभागाचे RFO one क्षेत्रफळ अधिकारी प्रताप जगताप यांच्या माध्यमातून नेतृत्वाखाली या ठिकाणी केलेला अतिक्रमणाला रस्त्यावरती चर खोदण्यात येऊन जाण्या येण्याचा रस्ता वनविभागाच्या हद्दीमधला हा मुळशी वनविभागाच्या माध्यमातून हा रस्ता खरं तर बंद करण्यात आलेला आहे. बंद करताना या ठिकाणी वनविभागाचे जे वनरक्षक आहेत संतोष मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा रस्ता, यांच्या नेतृत्वाखाली हा रस्ता या ठिकाणी यांच्या प्रत्यक्ष समोर यांनी या ठिकाणी उपस्थित राहून मुळशी वनविभागाच्या अतिक्रमण झालेला रस्ता हा हटवण्यात आलेला आहे. परंतु मावळ वनविभागाच्या वतीने मुळशी वनविभागाने केलेली कारवाई ही पुन्हा सुरळीत रस्ता करण्यात आला आहे. मुळशी वनविभागाच्या वतीने या रस्त्यावरती दोन ठिकाणी चर घेण्यात आलेले होते, परंतु मावळ वनविभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आदेश देण्यात आला असता, अतिक्रमण हटवण्यास काढण्यास आदेश देण्यात आला असता या ठिकाणी वनरक्षक जे आहेत यांनी पुन्हा या ठिकाणी येऊन मुळशी वनविभागाच्या वतीने केलेली कारवाई ही हटवून या ठिकाणी पुन्हा रस्ता सुरळीत करून देण्यात आलेला आहे. हा जो रस्ता आपल्याला दिसतोय हा मावळ वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी पूर्वता स्थितीवरती रस्ता हा सुरळीत करून दिला. खरं तर मावळ वनविभागाच्या अधिकाऱ्यांचं गौड बंगाल मात्र अपुरंच राहिलेलं आहे. यामागील खरं तर वनविभागाच्या अधिकाऱ्यांना, दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.